रे न न न न न the न र न न न न न न त न न रि the न न त न न the न त the the न न न ह न न री ना रा न री ना र ना न न आ न न री न न न नु न न आ न री ना र न ना र न ना र न आ न र न मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी. पानी में मीन प्यासी, पानी में मीन प्यासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी. आत्मज्ञान बिन नर भटके, आत्मज्ञान बिन नर भटके, कोई मथुरा कोई काशी, कोई मथुरा कोई काशी. मिरगा नाव भी बसे कस्तूरी, मिरगा नाव भी बसे कस्तूरी, बन बन फिरत उदासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी, पानी में मीन प्यासी, पानी में मीन प्यासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी.
कस्तुरी मृगाची गोष्ट काही आपल्याला फार नवीन नाही. ज्या सुगंधाच्या शोधामध्ये तो मृग अख्खं जंगल पछाडतो, तो सुगंध खरं तर कुठनं येत असतो बरं? त्याच्या आतून. आणि KABIR ह्या पदामध्ये म्हणतात की पाण्यातली मासळी जर असं म्हणाली की तिला तहान लागली आहे, ती तहानलेली आहे आणि ती पाण्याच्या शोधात बाहेर जाते, तर आपल्याला कसं हसू येईल ना? तर तसंच कबीरजींना पण हसू येत आहे आणि ते म्हणतायत की पाणी में मीन प्यासी मोहे सुन सुन आवे हासी. आणि जे आपण सगळीकडे बाहेर शोधायचा प्रयत्न करतो, जो परमात्मा आपण म्हणू शकतो किंवा जे स्वतःच्या पलीकडे जाणं आहे त्याचा विचार जो आपण करतो, ते सुख, आनंद, प्रेम आणि परमात्मा हा माणसाच्या बाहेर माणूस शोधायचा प्रयत्न करतो आणि तो खरं तर कुठे आहे? तर तो माणसाच्या आतमध्ये आहे. आणि ती शोधण्याची सुपर पॉवर म्हणजे हे तो परमात्मा सापडणार कसा आपल्याला? तर तो शोधण्यासाठी काहीतरी आपल्याला प्रक्रिया करायला लागते. तर ती प्रक्रिया करणं आणि त्यासाठी लागणारी जी पूर्ण ताकद आहे ती सुद्धा माणसाच्या आतमध्येच आहे. आणि ती सुपर पॉवर कोणती आहे माहिती आहे का? ती म्हणजे गाणं.
खरं तुम्हाला वाटत असेल काय अतिशयोक्ती करता, पोरांना दोन गुलाबजाम खाऊ घातले छान छान, त्यामुळे आता गाण्याबद्दल काहीतरी, गाण्यानी हे होतं, गाण्यानी ते होतं. खरं संगीत आपल्या आयुष्यात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येतं आणि आपण त्याच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बघतो. म्हणजे अगदी रस्त्यावर फुटपाथवरनं चालत जाताना कोणीतरी गात असतं, कार्यक्रमाला गेलं की असं ऑडिटोरियममध्ये पडदा उघडायच्या आधी संगीत सुरूच असतं आणि आपल्याला वाटतं काय रोजची गोष्ट आहे, थोडं ऐकलं छान वाटतं, भारी वाटतं, अजून काय आहे त्याच्यात, काय असणार, म्हणजे किती किती असणार आहे त्याच्यात. पण काही या संगीताच्या जे काही गुपित आहे ते विज्ञानाला आत्ता कळू लागले. म्हणजे आपल्या प्राचीन पुस्तकांमध्ये ते त्याच भाषेत सांगितले, म्हणजे exact to word, word to word match होतील. आत्ताचं न्यूरोलॉजी आपल्याला जे सांगतंय किंवा आत्ताचे बरेचसे ॲडव्हान्स सायन्सेस आपल्याला जे काही सांगताय, आणि या सगळ्याचं म्हणजे फार डोक्याला आपण ताण नाही द्यायचा म्हटलं आणि आपण म्हटलं की टेक अवे काय आहे, टेक अवे आहे की गाणं गाणं हे आपल्या सगळ्यांसाठी खूप फायद्याचं आहे.
पटत नसेल तर आपण आत्ता एक प्रयोग करून बघूया, ठीक आहे? सगळ्यांना सात स्वर माहिती आहेत ना? सा रे ग म प ध नि सा. हां, बरं, आता Mandar म्हणेल आणि आपण फॉलो करायचंय, ठीक आहे?
ठीक आहे, कोणीच तुम्हाला ऐकू शकणार नाहीये, कारण की इतके लोक गाणारे, कोण सुरात आहे कोण सुरात नाहीये काय कोणाला कळायचा प्रश्न नाही. आपण वाटलं तर तिकडच्या लाईट थोडे कमी करू शकतो, म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की लगेच बाजूच्याला कळेल म्हणून.
थोडे.
पण ही गंमत तुम्हाला अनुभवायची असेल तर थोडा आवाज, थोडे कष्ट घ्यावे लागतील तुम्हाला, अगदी थोडे थोडे, फार नाही. तर सुरुवात करूया आपण. पहिले फक्त सा म्हणूया. सा.
सा
व्हेरी गुड. थोडासा अजून आवाज आला तर आनंद वाटेल. सा
सा
सा रे ग म
सा रे ग म
प ध नि सा
प ध नि सा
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 सा नि ध प.
सा नि ध प
म ग रे सा
म ग रे सा.
सा.
सगळे खूप छान गातायत. आता त्यांना थोडंसं काहीतरी कठीण सांगायला लागणार आहे.
पण तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की जेव्हा आपण गातोय तेव्हा आपल्या श्वासाचं काय होतंय? तुम्हाला काही आलं लक्षात? एक गंमत बघा, जेव्हा आपण नॉर्मली बसलो असतो, वाचत असतो, काम करत असतो, आपण जितका वेळ श्वास आत घेतो तितकाच वेळ आपण तो बाहेर सोडतो. ती वेळ बदलत असेल, म्हणजे आपण खूप स्ट्रेस्ड असू तर आपण अर्धा सेकंद आत घेतो, अर्धा सेकंद बाहेर टाकतो. रिलॅक्स्ड असू तर 3 सेकंद आत घेतो, 3 सेकंद बाहेर टाकतो. पण तो त्यांचा जो रेशो ज्याला म्हणतो आपण, तो 1:1 एकास एकच असतो. पण जेव्हा आपण गातो, म्हणजे पानी में मीन प्यासी मोहे सुन सुन आवे हासी, मी एवढा पूर्ण वेळ उच्छ्वास करतोय आणि आपल्याला वाटेल की क्षुल्लक गोष्ट आहे, त्यात काय एवढं. पण आपल्या नर्व्हस सिस्टीम, आपला मेंदू याची जर आपण जडणघडण पाहिली तर आपल्या आत एक रेप्टिलियन ब्रेन आहे, ज्याच्यावर एक लिंबिक ब्रेन आहे आणि ज्याच्यावर कॉग्निटिव्ह ब्रेन आहे. आणि आपण म्हणतो की पशुत आणि माणसात फरक काय, तर माणूस विचार करू शकतो. हा विचार करणं हे कॉग्निटिव्ह फंक्शन आहे. आणि रेप्टिलियन ब्रेन जो आहे तो मला वाटतं काहीतरी 4,500-5,000 पट फास्ट असतो आपल्या कॉग्निटिव्ह ब्रेनपेक्षा. पण गंमत अशी आहे की त्याच्याकडे 3च ऑप्शन्स असतात. हॉटेल सारखं आहे, म्हणजे की इडली सांबार लगेच मिळतो पण तिथे बाकी काहीच मिळत नाही. आणि हे 3 ऑप्शन्स असतात, फाईट, फ्लाईट आणि फ्रीज. थोडक्यात काय, तर तुम्ही गलित गात्र होऊ शकता, तुम्ही भांडू शकता किंवा तुम्ही पळून जाऊ शकता.
रेप्टिलियन ब्रेन आपल्याला तीन ऑप्शन देतो. आपल्याला जर खरंच विचार करून एखाद्या परिस्थितीला तोंड द्यायचं असेल तर आपल्याला कॉग्निटिव्ह ब्रेनचा आधार घ्यावा लागतो. आणि हा जो स्विच आहे आपल्या रेप्टिलियन ब्रेनमधनं कॉग्निटिव्ह ब्रेनमध्ये, हा दीर्घ उच्छ्वास टाकल्याने होतो. हे आता सगळं सिद्ध झालंय, म्हणजे याच्याबद्दल काही फार आर्ग्युमेंट करायची पण गरज नाहीये. आणि गाणं ही अशी कृती आहे की जी आपल्याला सतत आपला एक्झेल प्रोलॉंग करायला लावते आणि आपल्याला ज्याला पॅरासिम्पथेटिक मोड म्हणतात, सिम्पथेटिक मधनं पॅरासिम्पथेटिक मध्ये घेऊन जाते, जेणेकरून आपण आपल्या कॉग्निटिव्ह ब्रेन थ्रू चांगले निर्णय, अधिक चांगले निर्णय घेऊ शकतो.
आणि एक सुंदर श्लोक आहे, मनो यत्र विलीयेत पवनस्तत्र लीयते, पवनो लीयते यत्र मनस्तत्र विलीयते. म्हणजे काय माहितीये का की श्वास आणि मन ह्याच्यातला जो दुवा आहे तो मंदारनी सांगितला तसा आहे की तुम्ही श्वास बदललात की तुमची विचार करायची पद्धत बदलते आणि तुम्ही विचार बदललेत की आपोआप श्वास बदलतो. तर ही लिंक लक्षात ठेवा. आता पुढचा एक्सरसाइज करायचा सगळ्यांनी. छान गाताय. चला.
आपण अलंकार गाऊया. तुम्हाला आता पहिल्या परीक्षेला सगळेजण 5 स्वरांचा अलंकार आपण गाऊया, ठीक आहे. सा रे सा रे ग
सा रे सा रे ग
रे ग रे ग म
रे ग रे ग म
ग म ग म प
ग म ग म प
म प म प ध
म प म प ध
प ध प ध नी
प ध प ध नी
ध नी ध नी सा
ध नी ध नी सा.
मस्त. आता आपण सगळे एकत्र मिळून गाऊया, मध्ये थांबायला नको, ठीक आहे. सुरू करूया. 3 2 1 स्टार्ट.
सा रे
सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नी ध नी ध नी सा. मस्त. आता याला आपण थोडं अजून किचकट करणार आहोत. तर DAKSHAYANI सांगेल, किचकट करणं तिचं काम आहे, तर ती तुम्हाला सांगेल.
बरं, आता गाणं सोपं आहे हो की नाही? आता सगळ्यांना लक्षात आलंय आणि पटलंय बहुतेक. आता त्याच्यात आपण ना थोड्याशा काही ॲक्शन्स ॲड करणार आहोत. हां, आणि तुम्ही जसे बसल्यात तसेच बसून राहा, मांडीवरती तुम्हाला थाप द्यायची. ठीक आहे, तयार आहे? मी एकदा करून दाखवते तुम्हाला.
1 2 1 2 3 करा बरं. 1 2 1 2 3. जमलंय? परफेक्ट. आता हे गाताना करायचंय, प्रयत्न करायचा. ओके, चला.
3 2 1 स्टार्ट.
सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा. बेस्ट, मस्त.
आता याच्या पुढची एक पायरी. आता आपण काय करणार आहे की हातांची लय आपण तीच ठेवणार आहे, पण गायची लय आपण दुप्पट करणार आहे.
आता तू कॉम्प्लिकेटेड करतोय, तू करतोय कॉम्प्लिकेटेड हा.
थोडं काही गोष्टी मी
<laughs> तर आता हे समजून न घेता फॉलो करा, विचार करू नका. ठीक आहे? माझ्याकडे लक्ष द्या, तो म्हणेल माझ्याकडे हातांसाठी लक्ष द्या आणि जस्ट फॉलो करा. ठीक आहे?
3 2 1 स्टार्ट.
सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा. परत एकदा करायचंय, उलट यायचं परत ह्यावेळी.
ठीक आहे, वर जाऊन परत खाली येऊया.
चला.
3 2 1 स्टार्ट.
सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. अरे वा. बरं, काय विचार करत होता? काहीच नाही. नाही म्हणणारे किती लोक आहेत? काहीच विचार करत नव्हते. बरेच हातवर दिसतात. आणि विचार किती जण करत होते हे सगळं करताना? अच्छा, हा ठीक आहे, कमी दिसतात.
<laughs>
ओके. <laughs>
तर गंमत अशी आहे की आपल्या मेंदूमध्ये, म्हणजे आपला मेंदू हा काय असा एक दगड आहे आणि ज्याच्यात सगळं होतं असं नाहीये. म्हणजे एखाद्या गाडीला जसे पार्ट्स असतात तसे आपल्या मेंदूत पण वेगळे वेगळे भाग आहेत. प्रत्येक भाग काहीतरी वेगळं करत असतो. कुठला तरी भाग लय बघतोय, म्हणजे गणित बघतोय, स्वर बघतोय, लोक हसताय का बघतोय, मी खूपच जरा मजा घेतोय का, ते पण सगळं सगळं करत असतो. आणि ही सगळी माहिती एकमेकांसोबत शेअर होत असते. सो आत्ता जेव्हा तुम्ही गात होता, तुमच्या मेंदूतले खूप सारे सेंटर्स ऍक्टिव्हेट झाले होते आणि एकमेकांना ते माहिती पाठवत होते.
ऑनेस्टली सांगा, किती जणांची गडबड झाली? म्हणजे एक टाळी का दोन टाळी <laughs> झाली? झाली ना? Yes yes. म्हणजे काय होतंय ऍक्च्युली तुमच्या मेंदूमध्ये की तुमच्या मेंदूमधले दोन न्यूरॉन्स एकमेकांशी आता मंदारनी सांगितलेल्या ऍक्टिव्हिटीमुळे ते बोलायचा प्रयत्न करतायत, पण त्या मार्गावरनं तुम्ही कधीच गेलेले नाही आहात आधी.
त्या गप्पा तुम्ही कधीच मारलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्या कम्युनिकेशनमध्ये तुम्हाला गॅप जाणवते.
म्हणजे याच्यावर इतकी सुंदर सुंदर रिसर्च आहे की लंडनमध्ये जे कॅब ड्रायव्हर्स आहेत त्यांच्या मेंदूतले डिरेक्शनल सेन्स जो भाग कंट्रोल करतो तो मोठा होतो. म्हणजे खरं हा गैरसमज आहे की आपल्याला हा जो मेंदू मिळाला हा असाच आहे म्हणजे, आणि हा आयुष्यभर असाच राहणार आहे. आपण त्याला सतत घडवू शकतो, परत परत घडवू शकतो, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने घडवू शकतो. आणि संगीत हे मेंदू घडवण्याचं एक खूप सुंदर असं साधन आहे आपल्याकडे असलेलं.
बरं, आता तुम्ही इतके सगळं छान गाताय, त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्याबरोबर आम्ही जे गाणं गायलं त्याची एक ओळ म्हणावी. म्हणणार सगळेजण? चला. शब्द आहेत पानी में मीन प्यासी, मोहे सुन सुन आवे हासी.
मी थोडं थोडं तोडतो, दोन दोन शब्द घेऊया आपण पहिले. पानी में मीन
पानी में मीन
प्यासी,
प्यासी,
पानी में मीन
पानी में मीन
प्यासी,
प्यासी,
मोहे सुन सुन
मोहे सुन सुन
आवे हासी.
आवे हासी.
आपण सगळेजण या दोन ओळी आता एकत्र म्हणूया. 3 2 1 स्टार्ट. पानी में मीन प्यासी, पानी में मीन प्यासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी. अजून एक गंमत आहे बरं का, आपल्या मेंदूची एक स्वतःची केमिस्ट्री आहे. त्याच्यात ऑक्सिटोसिन आहे, मेलाटोनिन आहे, सिरोटोनिन आहे, असे नानाविध डोपामिन आहे, कितीतरी प्रकारचे केमिकल्स सिक्रेट होत असतात. काही चांगले आहेत, काही हार्मफुल आहे, प्रमाणाबाहेर सगळंच हार्मफुल आहे, त्यामुळे डेलिकेट आहे सगळं खूप. आणि त्यातलं एक केमिकल आहे ते म्हणजे ऑक्सिटोसिन. आणि याच्यावर आता एक खूप सुंदर हे आहे की म्हणजे माणसाला स्वतः पलीकडे काहीतरी वाटणं, याच्याबद्दल आपण बोललो की माणूस स्वतः पलीकडे कधी विचार करतो, तर एका स्त्रीला जेव्हा मूल होतं तेव्हा ती खरंच स्वतः पलीकडे विचार करते. तर तेव्हा आपल्या तिच्या मेंदूत हे ऑक्सिटोसिन सिक्रेट होत असतं. सो या ऑक्सिटोसिनचा आपल्याला आपल्या पलीकडे नेण्यामध्ये खूप मोठा हातभार आहे. आणि जेव्हा लोक एकत्र येऊन गातात, हा ही गंमत आहे, तुम्ही एकटं गायल्याने नाही मिळणार तुम्हाला, पण जर तुम्ही एकत्र येऊन गायलात तर तुम्हाला ऑक्सिटोसिन तुमचा ब्रेन आपणहून तयार करून देतो. गंमत आहे ना, म्हणजे ही म्हणाले तसं सुपर पॉवर आहे म्हणजे खरंच.
हो.
बरं, आता KABIRजी शेवटच्या कडव्यात काय म्हणाले ते नक्की सांगूया आणि मग थांबूया.
है हाजीर ते ही दूर बतावे, है हाजीर ते ही दूर बतावे, दूर की बात निराशी, दूर की बात निराशी. कहे KABIR सुनो भाई साधो, कहे KABIR सुनो भाई साधो, गुरु बिन भरम न जासी, मुहे सुन सुन आवे हासी. पानी में मीन प्यासी, पानी में मीन प्यासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी, मोहे सुन सुन आवे हासी.
मगाचपासनं विचार करतोय, इतके सुरेल गाणं कुठून ऐकू येते? ही तर कोटी भास्करांची बिल्डिंग. आम्ही मनात घर करतो, बरोबर? सुरेल घरं बांधणारी लोक आहेत. क्या बात आहे. मंदार, दाक्षायणी, जोरदार टाळ्यांनी दाद देऊ. आणि तुम्ही सुद्धा ही मैफल किती आनंद घेत होता ते लांबनं पण कळत होतं. खानोलकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर, ही निकामी आढ्यता का दाद द्या अन शुद्ध व्हा, सूर आम्ही चोरीतो का चोरीता का वाहवा. मंदार आणि दाक्षायणी, मला एक उत्सुकता आहे, बैठक फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही काम करताय. हे शास्त्रीय संगीत शिकण्यासाठी, शिकवण्यासाठी आपण त्याची वेगवेगळ्या प्रकारे प्रतवारी आणेवारी करत असतो. पण मुळात जे गाणं शिकलेलेच नाही आहेत किंवा ज्यांच्या घरात गाणं गाणं काय तर गाणं ऐकणं सुद्धा नाही आहे, अशा शाळांमधल्या वेगवेगळ्या मुलांना तुम्ही गाणं शिकवता, यामागे तुमचा काय उद्देश आहे?
ते कसं असतं म्हणजे एकदा साखरेची चव घेतली की आपल्याला ती वाटायची इच्छा जी स्वाभाविकपणे होते ती कदाचित झाली असावी असा समज आहे आमचा, की आम्हाला इतकं काहीतरी छान मिळालं लहानपणापासून ऐकायला मिळालं. आमच्या दोघांच्याही घरात नव्हतं पण किमान ऐकायला मिळालं आणि मग तोच आनंद वाटावा अशी इच्छाही झाली. आणि मी एका शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते आणि तेव्हा मला लक्षात आलं की मुलांपर्यंत पोचतच नाहीये आणि इतका महत्त्वाचा भाग जीवनातला त्यांना अनुभवता
बर
म्हणजे
येत नाही खूप वेळा. त्यामुळे
ही ज्या शाळेत शिकवायची ती शाळा लाल महाल जवळ होती आणि ही तिथे असल्यामुळे मी पण तिथे जायचो.
बर.
त्यामुळे म्हणजे माझा जॉब संपला की मी आपलं हिच्या शाळेत जाऊन बसायचो. मग जातोय तर काहीतरी निमित्त दाखवायचं म्हणून मी मुलांना घेऊन थोडं गायला बसायचो. आणि एक दिवशी असंच आम्ही गप्पा मारू लागलो की तुम्ही काय ऐकता रे पोरांनो हल्ली, काय कुठले गाणे ऐकता? आणि खरं आपला Sawai Gandharva Mahotsava तिथून काय 3 किलोमीटर अंतरावर तेव्हा व्हायचा.
एवढे.
म्हटलं माहिती असेल या पोरांना, जात असतील कधीतरी. तर म्हटलं कोण तुम्हाला शास्त्रीय कोणी गाणारं माहिती आहे? एका पोराने हातवर केला, हो honey sing माहिती आहे म्हणे.
आणि the closest that they could get was Lata Mangeshkar.
हो.
आणि असं वाटलं की खूप जण म्हणतात अर्थात शास्त्रीय संगीत काही सगळ्यांसाठी नाही, फक्त क्लासेससाठी आहे, मासेससाठी नाही, पण ते कुठल्याही कलेबद्दल आहे नाही का. म्हणजे चित्रकला काय आता सगळ्यांसाठीच आहे का? म्हणजे तुम्ही सगळ्यांसाठी आहे का?
किंवा गणित तरी काय सगळ्यांसाठी आहे का? म्हणजे <laughs>
एक्सलन्सचा विचार केला तर त्याच्यात काही जणच असतात, पण म्हणून समाजाने त्याचा आनंद घ्यायचा नसतो असं नसतं.
किती शाळांमधल्या किती मुलांना शिकवता गाणं अशा प्रकारे?
सध्या आम्ही एक साधारण 55 शाळांमधल्या 5000हून अधिक मुलांसोबत काम
वा
काम कर
करतोय. एक थोडंसं पण याला स्पष्टीकरण असं की आमचा 3 टप्प्यांचा प्रोग्राम आहे.
बर.
म्हणजे आम्हाला असं लक्षात आलं की तुम्ही मुलांना डिरेक्टली शिकवायला सुरुवात केली तर त्यांना माहिती नाहीये की आपल्याला का शिकवताय, म्हणजे त्यांना त्यातला आनंद कळला नाहीये. तर आम्ही सुरुवात त्यांना वर्गात त्यांच्या शाळेतल्या खूप सुंदर कार्यक्रम ऐकवण्यापासून करतो.
वा
मग ती मुलं आपणहून म्हणतात की दादा आम्हाला शिकता येईल का, मला तबला वाजवता येईल का, आम्हाला कथक करता येईल का? मग आम्ही शिकवायला सुरुवात करतो.
सुरुवात कर.
वा वा वा. आणि कलावंतांसाठी पण तुम्ही एक खूप छान उपक्रम राबवताय, तोही सगळ्यांना सांगा.
म्हणजे ह्याच आम्हाला एक लक्षात आलं की खरं तर दोन प्रॉब्लेम आहेत. म्हणजे पुण्यासारख्या शहरांमध्ये गुरूंकडनं शिकायला अनेक मंडळी छोट्या छोट्या गावांमधनं सुद्धा येत असतात, पण मग उदरनिर्वाहाचं साधन काय आहे त्यांच्यासाठी?
हो.
तर कुठेतरी शिकवणी घ्यायची किंवा काही प्रॅक्टिसेस करायच्या, पेड प्रॅक्टिसेस तासाच्या रेटला आणि असं, पण ते सस्टेनेबल नाही आहे. आणि ते इन्कम त्यांना म्हणजे सतत ते त्यांना माहीत नसतं की आता पुढे पुढे मला एखादी तालीम मिळणार आहे का नाही मिळणार आहे. मग तो प्रॉब्लेम आणि मुलांना हा जो आपण ॲक्सेस मिळत नाही हा प्रॉब्लेम म्हणतोय तो प्रॉब्लेम, हे दोन्ही एकमेकांना सोडवू शकतात असं आमच्या लक्षात आलं.
वा.
त्यामुळे त्याच कलाकारांना मी ज्यांना शाळेत घेऊन जातो त्या सर्वांना मानधन असतं आणि मग त्यांना अर्थात खूप परफॉर्मन्सेस त्यामुळे करायला मिळतात.
म्हणजे आता या वर्षात आम्ही फक्त शाळांमध्ये 400हून अधिक कार्यक्रम करणार आहे.
वा.
म्हणजे दिवसाला एक पेक्षा जास्त आणि एक साधारण 200हून अधिक कलाकार
वा.
कलाकार.
याच्यात सहभागी होतात.
वा वा वा. Mandar आणि DAKSHAYANI खरंच जोरदार टाळ्यांनी त्यांच्या कामाला दाद देऊ, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. कारण एखाद्या क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ कलावंत जेव्हा काम करतो तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये अनिश्चितता निश्चित आहे यावर विश्वास ठेवून तो काम करत असतो. आणि अशांच्या पाठीवर तुम्ही मैत्रीचा हात ठेवताय, सहकार्य करताय, क्या बात आहे, फार आनंदाची गोष्ट आहे.